प्राध्यापक संजय तिजारे यांना गुरुरत्न पुरस्कार, अनेकांनी केले अभिनंदन. नागपूर महानगरपालिका शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नागपूर शिक्षण विभाग आणि औदुंबर शिक्षण संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज शिक्षक दिनानिमित्त प्राध्यापक संजय दयाराम तिजारे, सचिव कनिष्ठ महाविद्यालय मराठी विषय शिक्षक संघ नागपूर, तसेच कुर्वे ज्युनियर कॉलेज श्रद्धानंद पेठ दीक्षाभूमी नागपूर यांचा गुरुरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आला. विविध क्षेत्रात कार्यरत असलेले प्राध्यापक संजय तिजारे कवी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे अनेक नाट अनेक सामाजिक उपक्रमात त्यांचा सहभाग असतो. त्यानिमित्त नागपूर जिल्हा अध्यक्ष कनिष्ठ महाविद्यालय मराठी विषय शिक्षक महासंघ महासंघाचे प्राध्यापक सुरेश नका नखाते, प्राध्यापक सपन नेहरोत्रा कार्याध्यक्ष, त्याचप्रमाणे राज्य सल्लागार कनिष्ठ महाविद्यालय मराठी विषय शिक्षक संघ महासंघ नागपूरचे नागपूर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक नीता खोत, प्राध्यापक प्रकाश गोंडे, सदस्य मुख्याध्यापक प्राध्यापक चंद्रकांत
Model High School.
Very nice.
Gadmal यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे.
संजय तिजारे सरांचे खूप खूप अभिनंदन.
प्राध्यापक संजय तिजारे विदर्भ साहित्य संघ विदर्भ साहित्य संघ, शब्दशिल्प साहित्य संघ तसेच अनेक साहित्यिक उपक्रमाशी जोडून असून वेगवेगळ्या उपक्रमात त्यांचा सहभाग असतो.
आमच्या सगळ्यांना त्यांचं अ, म्हणजे त्यांच्याशिवाय हा आजचा कार्यक्रम होऊच शकला नसता. वेद वेल अँड वैदिक ग्लोचे C E O Chandraprakash Chaturvedi sir, जिस भी हसल में होंगे उस हसल को वहीं छोड़कर प्लीज स्टेज पर ज्वाइन करना है हमें. प्लीज आ जाइए.
प्राध्यापक संजय तिजारे फलकलेखन उत्कृष्ट करत असून त्यांच्या फलकलेखनाची कला सर्वश्रुत आहे. त्याचप्रमाणे विविध विषयावर ग्रामीण कृषी कृषी विषयावर त्यांच्या कविता अनेकांना पसंत आहेत.
Hip hip! Hip hip! Hip hip! Thank you so much once again. Many, many congratulations to all the awardees. Prakash Chaturvedi sir, many, many congratulations for great event and the hard work of Bhagyashree Pawar ma'am. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.